अध्यक्ष महाराज, पन्नास वर्षामध्ये असा पाऊस आम्ही मी तरी माझ्या पासष्ट वर्ष वयाच्या मध्ये पन्नास वर्षामध्ये मी असा पाऊस अध्यक्ष महोदय मी बघितला नाही. एवढा भीषण पाऊस, अवेळी पडणारा पाऊस, एका वेळेस पडणारा पाऊस हा बघितला नाही अध्यक्ष महाराज. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्याकडे एक वाघ्रळ सरकार अध्यक्ष महाराज, वाघ्रळ सरकार तुम्ही आपण काय करतो अध्यक्ष महाराज, की जे हवामान स्वयंचलित केंद्र आहे या स्वयंचलित केंद्राचा आधार घेतो, पाऊस किती पडला याची नोंद घेतो. अध्यक्ष महाराज, वाघ्रळ या सर्कलमध्ये त्या स्वयंचलित केंद्रामध्ये कोणीतरी त्यामध्ये माती टाकली किंवा कोणतरी बिघाड झाला म्हणून तिथं पावसाची नोंदच झाली नाही अध्यक्ष महाराज. मी त्या दिवशी त्याच भागात होतो अध्यक्ष महाराज, पुराचा सामना करत होतो, तहसीलदार होते, कृषी अधिकारी होते, सर्व होते, नदी नाल्या तुडुंब भरल्या होत्या, लोकांना वाचवायचा प्रयत्न आम्ही करत होतो. तिथं पावसाचं प्रमाण किती दाखवलं, अत्यंत अल्प प्रमाण दाखवलं आणि तिथंच विमा कंपन्याचं फावतं अध्यक्ष महोदय. तत्कालीन परिस्थितीमध्ये आम्हाला सांगितलं गेलं त्या भागात पाऊस पडल्यामुळे आमचा कल्याणचं धरण एका दिवसामध्ये काही तासामध्ये भरलं अध्यक्ष महाराज. परंतु तिथला गट किंवा वाघ्रळ सर्कल हे विम्यामध्ये बसतं नाही, कारण की विमा कंपनी म्हणते की सत्तर टक्के तुमच्या एकूण सत्तर टक्केच पडलं, एका टक्क्यामुळे तुम्हाला धरता येत नाही. मग अशा कंपन्यावरती चाप आणण्याची गरज निश्चितपणे या ठिकाणी अध्यक्ष महाराज आम्हाला सांगितलं गेलं. कृषी अधिकाऱ्याने रिपोर्ट दिला, तालुका कृषी अधिकारी, तहसीलदाराने रिपोर्ट दिला, जिल्हा कृषी अधिकाऱ्याने रिपोर्ट पाठवला वरती की या मंडळामध्ये पाऊस जास्तीचा झाला, तरी ते मंडळ ग्राह्य धरल्या गेले नाही अध्यक्ष महाराज. त्या अठरा गावांनी काय, अठरा वीस जे काय गाव असतील त्या गावांनी काय चुकले अध्यक्ष महाराज. माझी आपल्याला विनंती अध्यक्ष महाराज, तुम्ही निर्देश दिले पाहिजे, तुम्ही निर्देश अध्यक्ष महोदय दिले पाहिजेत. सर्व अधिकारी खालचे म्हणतात की पाऊस जास्तीचा पडलेला आहे, मग या विमा कंपन्याला कोणी सांगायचं अध्यक्ष महाराज? माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, माननीय कृषी मंत्र्यांनी, माननीय आपत्ती व्यवस्थापन मंत्र्यांनी या संदर्भाने यांना बोललं पाहिजे अध्यक्ष महाराज. माझ्याकडचं कडवंची असेल, नाव्हा असेल, वरुड असेल, नंदापूर असेल, हे सर्व द्राक्ष बागायतदार लोक आहेत अध्यक्ष महाराज.
आणि हे सर्व लोक यामध्ये इफेक्टेड झाले. त्यामुळे या सर्व गावामध्ये एक तर द्राक्षाचा विमा आपण किती भरून घेतो, एकोणीस हजार रुपये विमा द्राक्षाचा विमा आपण या ठिकाणी भरून घेतो अध्यक्ष महोदय. आणि त्यांना मिळाला किती? माझ्या माहितीप्रमाणे त्यांना विमा मिळाला सात हजार सहा हजाराच्या पेक्षा आपण एकोणीस हजार भरून घेतो, त्यांना सात हजार चारशे शहाऐंशी रुपये मिळाला अध्यक्ष महाराज. लाखो रुपयाचं नुकसान झालं शेतकऱ्यांचं. त्यांनी विमा भरला अध्यक्ष महाराज हेक्टरी एकोणीस हजार रुपये आणि त्यांना मिळाले केली सात हजार चारशे शहाऐंशी. ही शेतकऱ्याची थट्टा नाही अध्यक्ष महाराज. कशासाठी पोसायचे अध्यक्ष महाराज या कंपन्या? कशासाठी आपण त्यांना बघायचं? ज्या पद्धतीने आम्ही त्या भागातल्या शेतकऱ्याला सांगितलं, अधिकाऱ्यांनी सांगितलं, जिल्हाधिकारी बोलले की बाजूचं मंडळ आपण या ठिकाणी ग्राह्य धरू, कारण की संपूर्ण जिल्ह्यात तेवढा पाऊस पडला होता. माझी आपल्याला विनंती, आपल्या माध्यमातून विनंती की बाजूचं मंडळ ग्राह्य धरण्याच्या संदर्भात मंत्री महोदयांनी आदेशित करावं, कारण की तहसीलदारपासून तर सर्व अधिकारी सांगतात की इथं पाऊस पडलेला आहे. माझी आपल्याला हात जोडून विनंती अध्यक्ष महाराज की या संदर्भाने आपण निर्णय घेतला पाहिजे अध्यक्ष महाराज.